आजच्या वार्षिक साधारण सभेमध्ये आपण गोकूळ आणि वारणेला दूध घालणाऱ्या दूध उत्पादक सभासदांना दहा हजार रुपयेचं अनुदान आपण द्यायचा निर्णय घेतला त्यानंतर शैक्षणिक सवलतीसाठी जे विद्यार्थी राज्यात आणि परराज्यात जातात त्याला तीस लाख रुपयेपर्यंत आठ टक्के आदान कर्ज देण्याचा निर्णय झाला त्याशिवाय अनिष्ट तपावतीत असलेल्या इतर संस्थांना सुद्धा हा या योजनेचा लाभ द्यायचं ठरलं त्यानंतर मॅक्स टू पॅक्स ही जी योजना नाबाडची होती ती आता बंद झाली आहे ती आता आम्ही जिल्हा मदती बँक ही कमी व्याजानं आता सगळ्या संस्थाला चालवणार आहे त्याशिवाय आम्ही सचिव जो संगणीकरण चालक करणार आहे त्याला बक्षीस योजना लावली जो आमचं क्यू आर कोडसाठी ठेवीला थी मदत करेल त्याला आपण बक्षीस योजना लावली अशा विक शेतकरी कारखानदार विद्यार्थी आणि या सगळ्यांना भरपूर सवलती देणारी आज निर्णय घेण्यात आली कर्ज पीक कर्ज माफ करावा असा ठराव केला सरसकट कर्ज आणि ओबीसीला धक्का द्यायला होता मराठा आरक्षण द्यावं हाही ठराव आपण केला शक्तीपीठ मार्गाला मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच आपण शक्तीपीठ करायचं हे काही दडवून ठेवलेलं नाही परंतु शेतकऱ्यावर लाभार्थ ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे कोल्हापूरचं जी संपादन होतं ती रद्द झालेलं आहे अजून नवीन लाईन ठरलेली नाही त्यानंतर आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय ती करणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे सभा